ब्रम्हपूरी - देवरी राष्ट्रीय महामार्गावर येरंडी फाट्याजवळ लहान पुलाच्या बांधकामाकरिता भर पावसातच डायव्हर्शनचे बांधकाम न करता खोदकाम केले आहे. यावेळी रस्त्याच्या बाजूने वाहतूक सुरू होती. मात्र येथे असलेल्या मातीत 26 सप्टेंबर रोजी रात्री एक मोठा ट्रक फसला. त्यामुळे अनेक प्रवासी येथे अडकून पडले. कुरखेडा सती नदीवरील पुलाचे बांधकाम सुरू असलेल्या कंत्राटदार कंपनीकडेच जवळपास असलेल्या लहान मोठ्या पुलांचे तसेच मार्ग रुंदीकरणाचे कंत्राट आहे. मात्र कंत्राटदार कंपनी व राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या नियोजन शून्यतेमुळे कुरखेडा व कोरची तालुका वासियांना या पावसाळ्यात मोठ्या यातना सहन कराव्या लागत आहे. येरंडी फाट्याजवळ लहान पुलाचे बांधकाम सुद्धा कंत्राटदार कंपनीने भर पावसातच सुरू केल्याने काल रात्री येथे एक ट्रक फसत छत्तीसगड ते तेलंगणा चालणारी वाहतूक ठप्प पडली. तसेच तालुक्यातील जांभूळखेडा, चिरचाडी, पुराडा, रामगड व कोरची तालुक्यात जाणारे प्रवासी रस्त्यातच अटकले होते. यावेळी शालेय विद्यार्थी, रुग्णसुद्धा अडकले होते. आज सकाळी या ठिकाणी परिसरातील शेकडो गावकरी एकत्र आले. बांधकाम विभाग व कंत्राटदार कंपनी विरोधात प्रचंड रोष केला. यावेळी शिवसेना उबाठा जिल्हाप्रमुख सुरेंद्रसिंह चंदेल यांनी येथे भेट देत कंपनीच्या व्यवस्थापकाला धारेवर धरत तात्काळ हे खोदकाम बुजविण्याचे आदेश संबंधित विभागाला दिले. तसेच नवीन खोदकाम न करण्याची मागणी करण्यात आली.